गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि छान अशी सकाळ झालेली आहे. संडे असल्यामुळे सुद्धा आपली मॉर्निंग ही लवकरच होते, कारण सगळी साफसफाई करायची होती, तर सगळं झाडलोट वगैरे करून झालेलं आहे. आता वाजलेलं आहे आठ आणि आंघोळ वगैरे आवरून झालेलं आहे. तर इकडे मी आता बनवते नाश्त्यासाठी घावणे आणि आपल्याला देवपूजा सुद्धा करायची आहे. तर आता इथे सगळी देवाची जी भांडी ती सुद्धा काढली आहेत. आता ही छान अशी घासून घेते, म्हणजे एक साईडला भांडी देवाची क्लीन करते आणि एक साईडला घावणे, असं दोन्ही ॲट अ टाईम करते, म्हणजे कसं नाश्त्यासाठी उशीर सुद्धा होणार नाही म्हणून. तर आता फटाफट आवरून घेते. तर इकडे आपले ना मस्तपैकी घावणे रेडी झालेले आहेत. तर तुम्ही म्हणाल की का हे प्रत्येक टायमाला घावणेच बनवते, तर आमच्याकडे खूप जास्त घावणे आवडतात. तो घावणे आणि कोरा चहा आमचा फेमस नाश्ता आहे आणि पोटसुद्धा भरतं आपलं त्याच्याने, कारण संडे असल्यानंतर आपल्याला नॉनव्हेज वगैरे बनवायचं असतं, आपल्याला जेवणाला उशीर होतो, त्याच्याने कसं पोटसुद्धा भरलेलं राहतं आणि आम्हाला खूप जास्त आवडतं. तर इकडे माझे घावणे रेडी झालेले आहेत आणि मी तुम्हाला मगाशी दाखवलं त्याप्रमाणे देवाची भांडी वगैरे घासून सगळं झालेलं आहे आणि देवपूजा सुद्धा झाली, तुम्हाला दाखवते मी, चला. तर इकडे आपली देवपूजा पण झाली आहे. आता मस्तपैकी एक चहाचा चहा आणि घावण्याचा नाश्ता आम्ही करायला घेणार आहे. आणि दिशांचा माझ्या सकाळच बघा, सकाळ सकाळ दिशांचा माझ्या चालू आहे, घर बांधणं चालू आहे. हे नवीन नवीन काही ना काही टॉयज आणतो आणि त्याचं काही ना काही चालू. तू काय घर बांधतोय? कोणाचं आपलं बांधतोय? अच्छा अच्छा. त्याला दिले वॅक्सिन, तर थोडं त्याचा पाय दुखतोय. फाय इयर्सचं वॅक्सिन त्याचं राहिलं होतं ना, कारण मध्ये सारखं आजारी आजारी, तर शेवटी आता साडेपाच महिने झाले आणि म्हणजे सा आता म्हटलं की साडेपाच वर्ष झाली त्याला, तर म्हटलं ते वॅक्सिन घेऊन टाकू, कारण खूप लेट सहा वर्षापर्यंत ती द्यायची असते. तर मी त्याला गुरुवारी दिले, तर त्याचा आज रविवारी तरी त्याचा पाय दुखतोय, आता सध्या चालतोय तो, मस्तपैकी खेळतोय. तर मग चल दिशांक, घावणे खाणार ना? चल ये.
तर इकडे आहे ना, मला ना केळीचं पान हवं होतं आपल्याला सुरमई फ्राय करण्यासाठी, तर ते मला कुठेच मिळालं नाही. बऱ्याच ठिकाणी मी फिरली. तर आमच्या इकडे एक बंगलो होता, तर तिकडे एक बाबा असे केअर कचरा करत होते, तर त्यांना मी हा त्यांच्या इथे परसावनामध्ये मी बघितलं केळीचं झाड होतं, तर त्यांना म्हटलं की मला केळीचं पान पाहिजे, द्याल का? तर बाबा बोलले थांब मी सुरी आणतो. मग त्यांनी आईंना त्या पाठवलं आणि मला इकडे केळीचं पान दिलं आणि मग ते मी घरी घेऊन आली. आणि मग मला खूप बरं वाटलं, कारण बरेच ठिकाणी फिरून उन्हातून पण खूप कंटाळा आला होता की कुठे मिळेल कुठे, मग शेवटी मला आई-बाबांनी केळीचं पान दिलं. आणि ऊन इतकं मोठं होत, खूप जास्त होतं ना की अक्षरशः दिशांगला तहान लागली होती, मला पाणी पाहिजे पाणी, आणि मी नेमकी बॉटल विसरलेली. तर आम्ही इकडे मग त्याला म्हटलं की ठीक आहे चला आपण उसाचा रस पिऊया म्हणून. तर त्याला पाणी पाहिजे होतं, त्यामुळे त्याला उसाच्या रसाची चव नाही लागली. मग तो नको मला उसाचा रस नको, मला पाणी दे. तर आहे ना आताच मार्केटमधून जरी खूप जास्त ऊन होतं, याला उसाचा रस दिला पण दिशांक काय थोडासाच प्यायला, त्याला पाणी पाहिजे होतं, म्हणून मला पाणी पाहिजे पाणी, तर त्याला पाणी दिलं प्यायला, कारण खूप जास्तच ऊन होतं. तर आता येताना आपल्या आठवडी बाजार आणलेल्या नेहमीप्रमाणे, तर ती बनाना आणली, म्हणजे केळी आणली आहे. आणि आपल्याला लागणारी भाजी का टोमॅटो, लिंबू वगैरे. लिंबूसुद्धा खूप महाग, कारण गरमी पडली, दहाला दोनच लिंबू. शिवाय कांदे बटाटे हे पण आणले. आणि आज आपण आहे ना मस्तपैकी ना बनाना लीफ ह्याच्यामध्ये हे बघा कांदे बटाटे पण जरा कांदे स्व स्वस्त झाले. आणि गरमीमध्ये जास्त करून आपण आणतो कलिंगड, तर हे कलिंगड आणले छान असे शेतकरी जे टेम्पो घेऊन येतात त्यांच्याकडून घेतले आणि खूप टेस्टी असतात. खूप सारं पाणी आणि आतमधून पूर्ण लाल असं असे दोन कलिंगड आणले. आणि मी आज बनवणार आहे केळीच्या पानामध्ये सुरमई फ्राय बनवणार आहे. तर केळीच्या पानाचं पण एक असं बरेच ठिकाणी शोधलं, केळीचं पान कुठे भेटलं नाही.
कोलंबी.
तर एका ठिकाणी एक बंगलो होता, तिकडे त्या तिकडे केळीचे पान होते.
आम्ही आता
तर ते आजी आजोबा थोडंसं साफसफाई करत होते, मग बाबांना हाक मारून मग ते केळीचं पान दिलं. हे बघ तो केळीचं पान आणायला गेलाय. म्हणजे माझी हिंमत मला घ्याय, त्यांना सांगत होतं चांगलंच पान द्या, तर मी त्यांना म्हटलं की असं फ-, थोडंफार इथून जरा कडबीट झालेलं मला चालेल, कारण कसं ह्याच्यात मला फक्त ते रॅप करायचे. आता ह्याला कसं रस्त्यावर त्यांच्या बंगल्यामध्ये धूळ बसली, आता ह्याला छान स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि हे आपल्याला कापून, अ, छानपैकी याच्यामध्ये मॅरिनेट केलेली सुरमई ठेवून ह्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. म्हणजे केळीच्या पानातली सुरमई आपण आज बनवणार आहे. शिवाय आपण आज, अ, चिकन ब्लॅक पेपर पण बनवणार आहे. दिशा गप्प बस. काळी मिरीमधला पण चिकन बनवणार आहे, ते सुद्धा छान लागतं. तर ह्या दोन्ही ज्या रेसिपी आहेत ह्या मी आधी घरी बनवलेल्या आहेत, तर त्या आवडल्या, तर म्हटलं की आज आपण घरी बनवूया आणि दाखवूया सुद्धा, म्हणून हे केळीचं पान. तर मग चला आता आपण सुरुवात. तर इकडे आणले मी सुरमई, हे बघा छान त्याचे काप करून आणलेत. बरेच ठिकाणी फिरले पण ते काही मोठी सुरमई मिळत नव्हती, तर गरमीची पण मिळत नाही ना. आणि छान असे पातळ असे काप केलेत. त्यांनी एक केला होता जाडवाला, मी नाही घेतला.
म्हटलं एवढा जाड नको, मला शेकणार सुद्धा नाही. आणि तो एकदम बेकार असा पोटाचा भाग होता ना, त्याच्यामुळे. तरी अशी ही अर्धा किलो मी सुरमई आणली आहे. शिवाय आपल्याला चिकनसुद्धा करायचं आहे ना, ब्लॅक पेपर ते. आणि आपण आज करणार आहे वाळवणी पदार्थामध्ये तांदळाचे पळी पापड. तर मंडळी, मी आज बनवलेली आहे केळीच्या पानातील स्टीम सुरमई बनवलेली आहे मस्तपैकी. बघा, चिकनचा रस्सासुद्धा बनवलेला आहे, जाडसर असा रस्सा आहे. इकडे आपले रवा सुरमई रवा फ्राय होतोय. शिवाय इथे आपण बनवलेला आहे चिकन ब्लॅक पेपर. हे बघा, छान असतं आपण चिकन ब्लॅक पेपर बनवलेला आहे, भात आणि भाकरी. तर सुरमईचा आणि चिकन ब्लॅक पेपरचा व्हिडिओ हा मी एक सेपरेट असा बनवलेला आहे, तो आपल्या लवकरच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता मस्तपैकी आपण आज नॉनव्हेजचा ताव मारूया. तर आहे ना, आता मी हे सॅलड तयार करते, म्हणजे काकडी, लिंबू, कांदा कटिंग करून घेते. तर मोस्ट ऑफ कसं आपण आम्ही बाहेर असं खाई जेवणासाठी वगैरे बाहेर जात नाही, कारण घरच्या घरी अगदी कमी पैशामध्ये खूप छान असं पोट भरून खाता येतं. बाहेरचं खाल्ल्यानंतर त्राससुद्धा होतो, म्हणजे वोमिटिंग वगैरे असं होतं. त्यामुळे आम्ही त्याला बाहेरचं काही देत नाही, सगळं अवॉइड केलं. त्याने मला सांगितलं की आई मला हे खायचं आहे, घरी बनवून देते मी तुला. तर आता आपली सुरमई फ्राय होती फ्राय होते. आता मी ते फटाफट सॅलड करायला घेते आणि आपण जेवायला बसू.
आज हे काय?
तर ना इकडे बघा, हे दिशांगला आधी आणले होते आणि आता तो माझ्यासोबत जेव्हा खाली गेला तेव्हा हे दोन घेऊन आलाय. त्याला मी सांगते की नको घेऊ, पण त्याने घेतले आणि आता सगळं पसारा टाकलाय आणि तो आता त्याच्याने असं भरतोय आणि त्या ट्रकमध्ये टाकणार आहे. त्याचं ते काम चालू आहे, म्हणजे आज दिवसभर मला डबल काम त्याने सगळे लावलेले आहे. तर म्हणजे आपण आज ना मस्तपैकी असं केळीच्या पानामध्ये जी सुरमई बनवली ती खूप छान टेस्टी झाली होती. तर त्याचा आपण एक वेगळा असा व्हिडिओ शूट केलेला आहे, तो ना आपल्या चॅनलवरती थोड्या दिवसामध्ये आपण अपलोड करणार आहे. तसा होता आपला आजचा सगळा दिवस. तुम्हाला जर आपला आजचा पूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय. <laughs>